एकदा सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत.
आरोग्य विज्ञान विद्यापीठ प्रबोधन कार्यक्रम घेत असतो. गावात.
थंडाई वगैरे वापर करून
थांबवता येऊ शकतात. अ, पद्धतीने केलं तर आपले बरेचसे.
मजूर वर्ग जो आहे ते हे मोठ्या ठिकाणी मोठ्या हॉस्पिटलमध्ये उपचार करू शकत नाही.
आम्ही पूर्ण फो त्यांच्याजवळ जर ते सर्टिफिकेट असेल तर आम्ही त्यांची ट्रीटमेंट करून देतो.
माझा प्रश्न डॉक्टर वसू.
कार्डमध्ये सविस्तर सगळं लिहिलेलं असतं, जसं की याच्यामध्ये.
आपण पाहत आहात न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र, लोकप्रिय वृत्तवाहिनी, आपलं गाव आपली बातमी. नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र या लोकप्रिय चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आणि आज आपल्यासोबत दंत महाविद्यालय अमरावती येथील टीम आलेली आहे आणि या टीमच्या माध्यमातून आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत आपल्या दंत महाविद्यालयाचे H O D Ambadekar sir. Sir, मनपूर्वक स्वागत तुमचं. त्यासोबतच दंत महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या कार्यक्रम अधिकारी डॉक्टर डेहणकर मॅडम, तुमचं सुद्धा मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
तशाच दंत महाविद्यालयाच्या प्राध्यापिका माननीय खोब्रागडे मॅडम सुद्धा उपस्थित आहे. मॅडम नमस्कार. आज आपण एका दंत विषयावर चर्चा करणार आहोत की दंतासंदर्भातल्या अनेक ज्या समस्या असतात आणि त्यावर उपाययोजना काय केली पाहिजे या संदर्भात आपण या सर्व चमूशी चर्चा करणार आहोत. गेल्या अनेक वर्षापासून कार्यक्रम अधिकारी आहात राष्ट्रीय सेवा योजनेच्या आणि अत्यंत जबाबदारीपणे तुम्ही काम पार पाडत आहात. तर मला एक सांगाल मॅडम की ह्या राष्ट्रीय सेवा योजने माध्यमातून सेवा योजनेच्या माध्यमातून तुम्ही संपूर्ण ज्या ज्या गावात तुम्ही जाता त्या गावात नेमकं काय कार्यक्रम घेता आणि काय त्या गावकऱ्यांना काय फायदा होतो तुमच्या या शिबिराचा?
आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक अंतर्गत आमचं दंत महाविद्यालय रुग्णालय अमरावती येतं. त्यात राष्ट्रीय सेवा योजना एक पथक असतं. तर याच्यामध्ये आपण वेगवेगळे समाज प्रबोधन कार्यक्रम घेत असतो आणि त्यात एक आठवड्याचं आपल्याला विशेष शिबिर घ्यावं लागतं, जे आपल्याला खेड्यात जाऊन घ्यावं लागतं. तर तिथे आरोग्य तपासणी, त्यानंतर दंतरोग मुखरोग तपासणी व बालकांचं व्हॅक्सिनेशन गावात जे सुरू असतं, नॅशनल प्रोग्राम्स जे आहेत आपले, हे नॅशनल हेल्थ प्रोग्राम्स, ते पण आम्ही यात मुलांना शिकवतो. तसेच पाणी अडवा पाणी जिरवा, बेटी बचाव बेटी पढाव, झाडे लावा झाडे जगवा ह्या गोष्टीसुद्धा मुलं आमची विद्यार्थी स्वयंसेवक जे असतात राष्ट्रीय सेवा योजनाचे ते चर्चा करतात गावकऱ्यांशी आणि यातून त्यांना कम्युनिकेशन स्किल म्हणजे डॉक्टर पेशंट यांचे संबंध, डॉक्टर आणि पेशंटसोबत कसा वार्तालाप करायला पाहिजे, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट यांना या शिबिरातून शिकायला मिळते. सध्या सात फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारी या एक आठवड्याचा कॅम्प आम्ही पुसदकर महाविद्यालय नांदगाव पेठ येथे सध्या आयोजित केलेला आहे आणि आपणा सर्वांतर्फे आम्हाला त्यात खूप मदत आणि मार्गदर्शन मिळत आहे. त्याबद्दल आमच्या महाविद्यालयातर्फे मी आपले आभार मानते.
राष्ट्रीय सेवा योजनेचं नेमकं कार्य आणि त्यापासून होणारे विद्यार्थ्यांना फायदे या संदर्भात डेहणकर मॅडम यांनी आपल्याला इत्थंभूत माहिती दिलेली आहे. सोबतच अ, खोब्रागडे मॅडमसाठी माझा प्रश्न असेल की मॅडम, अ, दंतासंदर्भात ज्या अपभ्रंश पसरलेला आहे किंवा एखाद्या दाताला कीड लागली, कीड लागल्यानंतर दातांमध्ये अ, साधारणतः ग्रामीण भागात तंबाखू त्याला लावण्याचा प्रकार किंवा चुना लावून किंवा थंडाई वगैरे वापर करून तर ती त्यामध्ये कीड लागलेली असते तर ते काढ अ, थांबवण्याचा प्रयत्न केला जातो. तर याबद्दल काय सांगाल की आजार निर्माण कसे होतात आणि यावर उपाययोजना काय केली पाहिजे?
सर्वात आधी आपण आजार निर्माण कसे नाही होऊ द्यायचे त्याविषयी चर्चा करूया.
हं, हं.
जसं आता मुखरोग असतात मुखरोग असतात तर ते आपण त्याला बऱ्यापैकी प्रिव्हेंट करू शकतो. आपल्याला ते बऱ्यापैकी थांबवता येऊ शकतात.
हं, हं.
सिंपल काही गोष्टी आपण कराव्या लागतात. जसं आपण प्रॉपर जर ब्रशिंग केलं, दिवसातून दोनदा ब्रश केला आणि प्रॉपर पद्धतीने केलं तर आपले बरेचसे मुखाचे आजार कमीत कमी होऊन जातात. तर सगळ्यात आधी तर आता ह्या प्लॅटफॉर्मचा यूज करून मी सगळ्या लोकांना एक प्रॉपर ब्रशिंग टेक्निक दाखवते. आपल्याकडे एक मॉडेल आहे दाताचं आणि हा ब्रश आहे.
हं, हं.
आता साधारणतः आपल्याकडे ब्रशमध्ये ब्रिसल्स वेगवेगळ्या टाईपचे ब्रिसल्स असतात, जसे soft, ultra soft, medium, hard. तर साधारण आपण अल्ट्रा सॉफ्ट ते सॉफ्ट असे ब्रिसल्सचा टूथब्रश यूज करायचा. तो मेडिकलमध्ये आरामात मिळून जातो. त्यानंतर आता कोलगेट म्हणजे जे मटेरियल कुठलं यूज करायचं, कोलगेट किंवा कुठलंही अदर मटेरियल जे यूज करतोय आपण ब्रश करण्यासाठी, पावडर यूज करायचं की पेस्ट यूज करायचं, किंवा काही काही लोक याच्यामध्ये मिश्री यूज करतात, ते करणं चांगलं आहे का?
अच्छा. हं, हं.
तर याच्याविषयी बरेचसे मिथ लोकांमध्ये ऑलरेडी डेव्हलप्ड आहेत. तर आज त्यावर मला असं सांगायचं आहे की सगळ्यात आधी आपल्याला पेस्ट यूज करायचं आहे. पावडर फॉर्ममध्ये कधीही आपण ब्रशिंग ला नाही प्रिफर करायचं, किंवा मिश्री तर दातासाठी अत्यंत हानिकारक असते.
अच्छा.
आपण जेव्हा मिश्री किंवा पावडर इव्हन यूज करतो आहे तर तेव्हा दाताचे जे लेयर्स असतात ते जास्त प्रमाणात त्यांचं घर्षण होतं आणि दातांचे जे लेयर्स असतात त्यांचे सेल्स नसतात, म्हणून ते परत बनत नाहीत.
हं.
इतर कुठल्याही साईटवर जर आपल्याला जखम झाली तर आपली ती जागा भरून निघते. मला इथे जखम झाली तर माझ्याकडे सेल्स आहेत, ती जागा भरून निघते. पण दातांचं तसं राहत नाही, आपल्याला त्याला रिप्लेस करावं लागतं with some other material, artificial material. तर सगळ्यात आधी आपण पेस्ट यूज करायचा आहे. आता पेस्ट यूज करताना खूप जास्त प्रमाणात यूज नाही करायचं आहे. पेस्ट आपल्याला एकदम वाटाण्याच्या आकाराचा पेस्ट घ्यायचा आहे आणि तो याच्यावर ठेवायचा. आता ब्रशिंग करताना मॅक्सिमम लोक अशा पद्धतीने जोरजोरामध्ये विगरस ब्रशिंग करतात आणि हॉरिझॉन्टल ब्रशिंग करतात.
तर ती अत्यंत चुकीची पद्धत आहे ब्रशिंग करण्यासाठी. आपल्याला काय करायचं, वाटाण्याच्या आकाराचा टूथपेस्ट घ्यायचा आहे soft to ultra soft bristles टूथब्रशवर. आणि आपल्याला आता सपोज हे आपले हिरडे आहेत आणि दात आहे, यांच्या इथे इंटरफेसवर ब्रश ठेवायचा आहे, त्याला गोल गोल मूव्ह करायचं आणि हिरड्यांच्या बाहेर आपल्याला डिपॉझिट्स काढायचे, म्हणजे दातां आणि हिरड्या दोन्ही आपले स्वच्छ होऊन जातात. सेम फॉर लोअर टीथ, आपले जे खालचे दात असतात तिथे सुद्धा हिरडे आणि दात यांच्या इथे आपण ब्रश ठेवतो आहे फॉर्टी फाय डिग्री अँगलमध्ये. याला आपण सर्क्युलर मोशनमध्ये मूव्ह करतो आहे अँड then याला अपवर्ड स्ट्रोकनी ते डिपॉझिट्स बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो आहे. म्हणजे हिरड्या अशा पद्धतीने ब्रश केल्यानंतर हिरड्यांमध्ये काही डिपॉझिट्स वाचणार नाही, जेणेकरून हिरड्यांचे आजार होणार नाही आणि तुमचे दात स्ट्रॉंग बोननी सराउंडेड असणार आणि दात हलणार नाही आणि पडणार नाही. आणि आता ब्रशिंग करताना बरेचसे लोक हे पण करतात की बाहेरचं ब्रश करतात पण आतमधल्या साईडनी ब्रश करत नाही, तर डेफिनेटली ते चुकीचं आहे. सगळ्या साईडनी ब्रशिंग करणं इम्पॉर्टंट आहे. ओके, इथे आपल्याला मला इथे सुद्धा ब्रश करायचं आहे, इथे सुद्धा ब्रश करायचं आहे, एव्हरीवेअर जो खाण्याचा सरफेस असतो दाताचा, म्हणजे ऑल the five surfaces, ते सगळेच्या सगळे मला ब्रश झाले पाहिजे, हे मला मेक शुअर करायचं आहे. अँड सायमल्टेनियसली एंडमध्ये मला टंग क्लिनिंग सुद्धा करायची आहे. टंग क्लिनिंग, ओके, त्यांनी बऱ्यापैकी हॅलिटोसिस प्रिव्हेंट होऊन जाईल. टंग क्लिनर्स अवेलेबल असतात त्याच्यासाठी, किंवा किंवा ब्रश ब्रिसल्स यूज करू शकता, किंवा टंग क्लिनर इथे सुद्धा अवेलेबल असतो ब्रशच्या बॅक साईडला. तर अशा पद्धतीने तुम्ही जर सकाळी आणि झोपण्याच्या अगोदर दोनदा ब्रश केला तर बऱ्यापैकी आजार प्रिव्हेंट होऊन जातील. राहिली गोष्ट बाकी जी अधामधात तुम्ही काही स्नॅकिंग करताय तर त्याचं काय करायचं, तर तुम्ही वॉटरने रिन्स केलं तरी सुद्धा ते युजफुल होऊन जातं. साधं पाण्याने चूड भरायची आहे आणि काय पण खाऊ शकता तुम्ही, काय इश्यूज नाही. आता छोटे मुलं आहे, चॉकलेट्स खातील, चिप्स खातील, काय पण खातील, त्यांना आपण मना नाही करू शकत, तर तुम्ही खा काही पण, पण ते दातांवर राहू नका डिपॉझिट्स. तर ते जास्त वेळ जर राहत नाहीये दातांवर, म्हणजे लगेचच्या लगेच तुम्ही जर डिपॉझिट्स काढून टाकले तर पुढचा प्रॉब्लेमच येणार नाही. अदरवाईज तुमच्या दातांना मग पुढे चालून अशी कीड लागायला लागते. आपण ह्या मॉडेलमध्ये बघू शकतो, याच्यामध्ये दाताला कीड लागलेली आहे. Okay, this is the cross section of normal teeth. एक नॉर्मल टीथ उभा कट केला तर असा दिसेल आपल्याला. ओके, ही त्याची नस आहे आतमध्ये, हे त्याची मुळं असतात जे की वरतून विजिबल नसतात, दात आपल्याला एवढे दिसतात, पण याच्या आतमध्ये देखील आतमधल्या साईडनी सुद्धा तिथे जसं आता याच्यामध्ये दिसेल, वरचा एवढाच पार्ट विजिबल असतो पण आतमधला पोर्शन हा अशा पद्धतीचा दिसतोय. ते मुळं स्ट्रॉंग पाहिजे, त्याच्या अराउंड बोन स्ट्रॉंग पाहिजे, तर तुमचे ओव्हरऑल ओव्हरऑल दात स्ट्रॉंग राहतील.
ओके, तर जसं आता ह्या दातामध्ये तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये कीड लागलेली आहे. ही ब्लॅक कलरची जी दिसते ती कीड लागलेली आहे दाताला आणि ही कीड तुमच्या नसपर्यंत सुद्धा गेलेली आहे. दाताच्या वरती जे लेयर्स असतात, आता याच्यावरती लेयर्स जे दिसत आहे, आउटर लेअर इनॅमलचा असतो, त्याच्या आतमध्ये डेंटिन, त्याच्या आतमध्ये पल्प. पल्प म्हणजे तिथे तुमची नस प्रेझेंट असते. तर हा जो पल्प लेअर असतो, जो जेव्हा ती कीड त्याच्या जवळ किंवा त्याच्या आतमध्ये जाते तेव्हा तो दात इरिव्हर्सिबली जातो, म्हणजे तो दाताला तुम्हाला ती नस काढून टाकावी लागते. अदरवाईज सिम्पली जर वरच्यावर कीड असेल तर तुम्ही नुसतं सिम सिमेंट भरून ते होऊन जातं. पण जर कीड आतमध्ये लागली असेल तर तुम्हाला ती नस काढून नवीन नस टाकून मग त्याच्यावर कॅप बसवणे असं काम करावं लागतं. जसं ते आपण या पिक्चरमध्ये बघू शकता, इथे दाताला कीड लागलेली आहे, ही ब्लॅक, इथे ब्लॅक. तर त्याच्यानंतर इथे आपल्याला ते पूर्ण कोरून मशीनच्या साह्याने ते काढून टाकावं लागलं. तिथे जी रेड कलरचं दिसत आहे ते आपण नवीन नस भरलेली आहे आणि एंडमध्ये त्याच्यावर सिमेंट भरून कॅप बसवलेली आहे. तर ही पूर्ण प्रोसिजर असते रूट कॅनल ट्रीटमेंटची. टू टू थ्री अपॉइंटमेंट्स आरामात यायला लागतात. कुठकुठल्या कुठले जे टीथ असतात त्याला आपल्याला सिंगल टीथ अपॉइंटमेंट सुद्धा होऊन जाते, पण त्याला पर्टिक्युलरली इंडिकेशन्स असतात. प्रत्येकच दातामध्ये एका सेटिंगमध्ये पूर्ण ट्रीटमेंट होईल रूट कॅनलची असं जरुरी नाही. ॲज पर इंडिकेशन्स ते डॉक्टर लोक करत असतात.
दुसरा प्रश्न या संलग्नितच विचारायचा आहे की ह्या दाताला कीड लागल्यानंतर आपण जो प्राथमिक उपचार करतो तर तो उपचार तात्काळ केला तर फार चांगलं होईल किंवा मग थोडं लेट केलं, कारण की काही लोकांच्या अडचणी असते अशा की दवाखान्यापर्यंत पोहोचू शकत नाही, तर थोडं काळं डाग पडते सुरुवातीला दाढे दातावर, मग काळ्या डागाकडे आपण दुर्लक्ष करतो, त्याचा मोठा हे होत जाते आणि त्यामध्ये पस सुद्धा निर्माण होतो.
Yes yes sir, yes, बरोबर सर.
तर यापासून उद्भवणारे आजार कोणते पस निर्माण झाल्यानंतर?
सर आता जसं आपला हा जबडा आहे पूर्ण, हे जसं आता हा नॉर्मल टीथचं एक स्ट्रक्चर मी दाखवलं क्रॉस सेक्शन मध्ये. आता समजा ते इन्फेक्ट झालं, आता ही एका दिवसाची गोष्ट नाही. जसं ताप आला तर मला लगेचच्या लगेच समजतं की ताप आहे आणि लगेचच्या लगेच ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये पेशंटला असं वाटतं की टाइम लागेल, टाइम आहे किंवा पेन होत नाही. स्टार्टिंगला जसं मी म्हटलं की आउटर लेअरमध्ये जेव्हा कीड असेल तेव्हा त्याला पेन होणार नाही, जाणवेल नाही एवढं. पण जेव्हा जेव्हा ती आतमध्ये जायला लागते तेव्हा दुखेल आणि त्याच्यानंतर परत असं होईल की जर ती एकदा मुळामध्ये गेली, म्हणजे जे मुळांमध्ये हे असतं आपली नस, तिथे गेली आणि नस जर एकदा मरून गेली तर दात अगेन नॉन व्हायटल होतो, तिथे परत पेन होणं बंद होऊन जातं. मग याचा अर्थ असा नाही की दात बरा झाला आहे, तो आतमध्ये खराबच आहे, आतमध्ये इन्फेक्शन आहे पण त्याला काही दुखत नाहीये. आणि मग ते इन्फेक्शन इथून खाली जाऊन इथे मुळापर्यंत जातं, जसं या पिक्चरमध्ये दिसत दिसतंय आपल्याला.
हे जे खाली लाल कलरचं दिसत आहे सर्कल्स, ते म्हणजे इन्फेक्शन मुळाच्या खाली. म्हणजे इथे जे आहे सराउंडेड बाय बोन, इथे आपलं पूर्ण हाड असतं, इव्हन वरती सुद्धा हाड असतं, त्या हाडाच्या आतमध्ये इन्फेक्शन होऊन जातं. इन्फेक्शन बॉडीसाठी एनी टाइम खराब हे तर आपल्याला माहिती आहे.
बरोबर.
तर ते इन्फेक्शन ठेवणं चांगलं नाही आहे. छोट्यात छोटा सुद्धा ब्लो झाला तरी सुद्धा तिथे फ्रॅक्चर होऊन जाईल आणि ते आणखी जर स्प्रेड झालं तर सिस्टमिकली प्रॉब्लेम्स होतील. तर जसं काही जसाही तुम्हाला प्रॉब्लेम माहिती होतो लवकरात लवकर त्याच्यावर काळजी घेणं सुरू करायला पाहिजे, त्याच्यावर ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात करायला पाहिजे.
तर त्या आता नवीन नवीन पहिले ते टेक्निक नव्हती की पहिले ते काय कॅप वगैरे सर्व बसवणे किंवा रेडीमेड कॅप मिळतात ते बसवणे, ही आधी टेक्नॉलॉजी नसल्यामुळे अनेक लोकांना नवीनच दात बसवायचा लागत होता.
हो, yes
काही लोक चांदीचा दात बसवायचे, काही लोक सोन्याचा दात बसवायचे.
yes हो yes
तर आता या नवीन सुधारणा जी झालेली आहे यामध्ये जो मोठ्या प्रमाणात बदल जो झाला आहे दंतरोगाच्या संदर्भात, तर त्या कॅप संदर्भात काय सांगाल की रुग्णांना जे परवडते किंवा त्यांच्या आवाक्यात जे असतं आर्थिक बजेटाच्या हिशोबाने, तर काय उपचार असेल तो असा?
yes yes sir, actually इथे मल्टिपल ऑप्शन्स असतात अवेलेबल, पण सायमल्टेनियसली नुसतं ऑप्शन्सच्या बेसिसवरती ट्रीटमेंट नाही दिलं जात, त्याला काही इंडिकेशन सुद्धा असतात.
हम्म.
आता जसं कोणाला कवडी पाहिजे, माझा एखादा पेशंट असेल आणि त्याचा एक दात पडलाय, ठीक आहे, आता एक दात पडलेला आहे आणि त्याला तो दात रिप्लेस करायचा आहे.
हम्म.
त्याला रिप्लेस करायसाठी एक तर रिमुवेबल पार्शल डेंचर यूज करता येतो, म्हणजे तुम्हाला एक पूर्ण कवडी माहिती आहे तर याच्यामध्ये एक छोटी कवडी दिली जाते, ती घा घालता काढता येणारी असेल, ती त्याला घालता येईल काढता येईल, ती म्हणजे रिमुवेबल असतं.
हम्म.
ते थोडं कमी एक्सपेन्सिव्ह पण असतं, पण त्याला सुद्धा एक इंडिकेशन असतं. सेकंड जे असतं, आपण काय करत असतो की सपोज आता माझे माझा एक दात मिसिंग असेल इथचा, एक दात पडलाय काही रिझननी काढला पडला, जो काही रिझन असेल, याच्या साईडला दोन दात आहेत, तर याच्यामध्ये काय केलं जातं की साईडला दोन दातांना कट केलं जातं, कट ॲज इन थोडं त्याला ट्रिम केलं जातं आणि तिथे आपल्याला कॅप्स बसवले जातात दोन दातांना, आणि त्या दोन दातांच्या सपोर्टनी मधात एक दात बसतो.
हम्म.
याच्यामध्ये बघू शकाल तुम्ही इथे आणि इथे, तिथे हे जे दोन दात आहेत ते दातांवर जातील, कट केलेल्या दातांवर, आणि मध्ये जिथे गॅप होती तिथे हा पूर्णपणे एक दात जाईल.
अच्छा.
तर अशा पद्धतीचं असते, याला आपण फिक्स्ड पार्शल डेंचर्स म्हणतो. पण अगेन तेच आहे की याच्यामध्ये सुद्धा इंडिकेशन्स असतात प्रॉपरली, म्हणजे कोणी डायबेटिक असेल तर त्यांचे हे दोन दात स्ट्रॉंगच नाही आहेत, बरोबर. आता फोर्सेस कसे डिस्ट्रीब्यूट होणार आहे ते या दोन दातांवर येणारच आहेत, तर जर तो स्ट्रॉंग इनफ नसेल की ह्या दाताचा लोड थोडा थोडा बिअर करू शकेल तर तो आपण नाही ऑप्शन प्रिफर करत, मग त्या केसमध्ये आपल्याला रिमुवेबल साठीच जावं लागतं.
हम्म. बरोबर.
किंवा आता आणखी याच्यामध्ये मॉडिफिकेशन आले, जसे इम्प्लांट तुम्ही ऐकलं असेल, जे टायटॅनियम स्क्रूज असतात युजली, हा स्क्रू दिसतो आहे, ओके, हा स्क्रूज बोनच्या आतमध्ये ड्रिल केला जातो, स्क्रू जो असतो तो बोनच्या आतमध्ये फिट केला जातो, ओके, आणि मग त्याच्या सपोर्टनी वरती त्याच्यावर कॅप बसवली जाते.
हम्म.
ओके, हे बघू शकता याच्यामध्ये. तर याच्या सपोर्टनी याच्यावरती कॅप बसवलं जाते. हा डेफिनेटली याच्यामधला थोडा एक्सपेन्सिव्ह ऑप्शन असतो, पण हा म्हणजे सगळ्यात जास्त नॅचरल एक फिलिंग देत असतो, म्हणून मोस्टली पेशंट्स याला प्रिफर करतात. तर याच्यामध्ये जर तुम्हाला काही ट्रीटमेंट्स हव्या असतील तर डेंटल कॉलेज अमरावतीला नक्की व्हिजिट करू शकता, कारण तिथे रिझनेबल प्राइजेसमध्ये आपल्याला हे अवेलेबल होतं.
दंत महाविद्यालयाचे एच ओ डी अंबाडेकर सर यांच्याशी आपण काही प्रश्नांचा उलगडा करून घेणार आहोत. सर, हे बाहेरगावावरून पेशंट येतात, लवकरात लवकर उपचार झाला पाहिजे आणि लवकरात लवकर परत गेले पाहिजे, कारण की लांबचे पेशंट असतात. या संदर्भात तुम्ही काळजी घेत असतातच, सोबतच त्यांचा उपचार खर्च जो आहे, कसं आहे, मध्यम परिस्थिती आणि मजूर वर्ग जो आहे हे मोठ्या ठिकाणी मोठ्या हॉस्पिटलमध्ये उपचार करू शकत नाही, म्हणून पर्याय म्हणून दंत महाविद्यालयात चांगल्या पद्धतीने उपचार केला जातो, म्हणून त्यांची अपेक्षा असते की इथून आपण चांगला उपचार घेऊन बाहेर पडलं पाहिजे. तर यासाठी आपल्या काही योजना असतील सामान्य नागरिकांकरता, त्या कोणत्या असेल?
तर चॅरिटी, आमच्या इथे चॅरिटी कमिशनर थ्रू दुर्बल घटक आणि निर्धन घटक असे दोन घटक आहेत. तर निर्धन घटकमध्ये आम्ही पूर्ण फो त्यांच्याजवळ जर ते सर्टिफिकेट असेल कन्सेशनचं तर आम्ही ती पूर्ण ट्रीटमेंट देतो. आणि दुर्बल घटकांना त्यांचं उत्पन्न एक लाख ऐंशी हजाराच्या आत असेल तर पन्नास पर्सेंटमध्ये आम्ही त्यांची ट्रीटमेंट करून देतो. आणि जो वेळ लागायचा आहे ट्रीटमेंटसाठी तो तर जो वेळ लागेल तो लागणार, पण कन्सेशन आम्ही या दोन प्रकारात देतो त्यांना.
अच्छा, म्हणजे आर्थिक दुर्बल घटक आणि ज्याचं उत्पन्न कमी असेल एक लाख ऐंशी हजाराच्या आत असेल.
तर निर्धन घटक आणि दुर्बल घटक म्हणून असं दोन कॅटेगरी आहे.
अच्छा,
त्याच्यात जे बसतात दुर् रुग्ण त्यांना मग आम्ही तसं कन्सेशन देतो.
हा, मग यामध्ये राशन कार्ड, आता पिवळं राशन कार्ड अनेकांकडे असतं, तर राशन कार्डचा क्रायटेरिया असतो यामध्ये
राशन कार्ड किंवा त्यांच्यापाशी राशन कार्ड किंवा दारिद्र्य रेषेचं काहीतरी तहसीलदारचं सर्टिफिकेट जे काही असेल कागदपत्र, हा उत्पन्नाचा दाखला, त्याच्यावरून आम्ही ठरवून त्यांना तशी त्या प्रकारे ट्रीटमेंट देतो.
दारिद्र्यरेषेखाली असलेला दाखला. अच्छा, हा हा हा, उत्पन्नाचा दाखला. अच्छा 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 अच्छा, जे जेणेकरून ग्रामीण भागातल्या अनेक रुग्णांना जर या महाविद्यालयात जायचं असेल तर
त्याला आम्ही बी पी एल आणि इंडायजंट पेशंट म्हणतो. आणि इंडायजंट पेशंटला फ्री ट्रीटमेंट दिल्या जाते, बी पी एल पेशंटला पन्नास percent.
अच्छा, fifty percent B P L patient करता फिफ्टी पर्सेंट आणि निर्धन करता शंभर टक्क्यापर्यंतच त्याच्या परिस्थितीनुसार अनुदान हे दंत महाविद्यालयाच्या वतीनं दिलं जातं.
हा,
माझा प्रश्न डॉक्टर वसू सरांना असेल. सर, की आपण दंत महाविद्यालयाच्या वतीने गावोगावी आपण जे वेगवेगळे कॅम्प घेतो, तसं एखाद्या एन जी ओनं निमंत्रित केलं, तुम्ही त्या गावात जाता आणि तिथं कॅम्प घेता, तर त्या कॅम्पमध्ये काय असं डिस्काउंट दिला जाते लोकांना की ना त्या रुग्णांना की ते दवाखान्यात आल्यानंतर त्यांचा उपचार करू शकतात?
हे जे आम्ही पिवळं कार्ड आम्ही जे पेशंटला, रुग्णांना देतो, जे कॅम्प्स आम्ही आमच्या या दंत महाविद्यालयातर्फे आम्ही कंडक्ट करतो, त्या कार्डमध्ये सविस्तर सगळं लिहिलेलं असतं. जसं की याच्यामध्ये पेशंटचं नाव, त्याच्यामध्ये तो राहत कुठे, तपासणीचे निष्कर्ष, सुचवलेले उपचार आणि शेरा, ठीक आहे, म्हणजे त्याचे ओरल हायजीन कसं आहे, समाधानकारक आहे की असमाधानकारक आहे, हे सगळं लिहिलेलं राहतं. आणि हे कार्ड घेऊन आम्ही त्या पेशंटला सांगतो, महिनाभराच्या आतमध्ये जर हे दंत महाविद्यालयात जर आले तर त्यांना पन्नास टक्के कन्सेशन, पन्नास टक्के सवलत त्यांच्या उपचाराकरता देण्यात येईल.
अच्छा, म्हणजे या कार्डच्या माध्यमातून दारिद्र्य रेषेखाली असलेल्या लोकांना, निर्धन लोकांना आणि जे म्हणजे त्या क्रायटेरिया जे बसतील तुमच्या त्या लोकांना सर्वांना फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आपण देऊ शकतो.
हा हा बसतात त्या त्यांच्यावर. हा.
तर या कार्डचा उपयोग आणि आपल्याला जर आरोग्य तपासणी शिबिर, दंतरोग तपासणी शिबिर जर आपल्या गावात आयोजित करायचं असेल तर आपण निश्चितच दंत महाविद्यालयाच्या संपर्क अधिकाऱ्याशी संपर्क साधून आपल्या गावात सुद्धा आपण हा उपक्रम राबवू शकतो आणि आपल्या गावातील अनेक रुग्णांना अप्रत्यक्ष अप्रत्यक्ष पन्नास टक्क्यापर्यंत मदत ही करू शकतो. तर या सर्व कार्यक्रमामध्ये आज चर्चेत डॉक्टर वसू सर, खोब्रागडे मॅडम, डेहणकर मॅडम तसेच अंबाडेकर सर यांनी सहभाग घेतला, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.